तर मी एकटा नाही, माझ्यासोबत राजा आहे, म्हणजे माझा साथीदार. राजा म्हणला की आयुष्य त्याच्यावर अवलंब आहे, अवलंब. तर इथं राजा टाकीचं पाणी व्ह्यू बघा पाठीमागचा माझ्या, प्लस पोळी. आणि तर कसं काय भावानं भावांच्या बहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आता म्हणशील तुम्ही कुठं आलाय मी, तर मी कुठं कुठं आलो राजा? हा, बबल्यांच्या टेरेसवर आलोय मी.
म्हणजे
बबल्यांचा बकरा आहे आज, ते बकरा कापायचं कापलंय, बनवायचं आहे. तिकडे जायला तिकडे सगळी मदतीलाच बोलतात, कोण माझ्या मदतीला तरी येत नाही. तसा एक हे आहे बघा, राजा की आता कोल्हापूरला आणि आता इथं आल्या आल्या काम लागले गाड्याला. आता राजा बादली वतणार पातेल्यात, आचार्यामध्ये ते सा- जेवण करायला आल्यात. राजा अजून किती बादल्या?
अजून ठीक.
अजून ठीक बादल्या लागणार आहेत, मग तुम्हाला बादल्या वतून भेटतो. काय कसा गजगजीत व्ह्यू आहे इथनं आमच्या इथनं. आणि हे आमचं मंदिर आहे महाराजांचं. आणि इकडं असा रस्ता आहे. बबल्याच्या घरावर आलोय, म्हणजे म्हणजे बंगल्यावर आलोय. इकडे वर बघू शकताय व्ह्यू काय टवका दिसायला आलाय. विषय हार्ड. कसं काय दिसतंय बा टॉप? तुम्हाला कसे दिसतात कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला म्हणलेलं होय पाचशे तुम्हाला म्हणलेलं तसं डेली व्लॉग एक पडणार, काय पण होऊन दे, दिवसातलं माझ्यात काय पण होऊन दे, तर तुम्हाला धावणार शंभर टक्के. आल्या आल्या तर कांदा सोलायला लावलोय. तर बबल्याचा फादर इथं बसल्यात, साहेब बसलेत आणि माझ्या कामाकडे लक्ष द्यायला लागलेत. आणि आम्ही दोघे इथं बसले. आता वर झालेला कांदा दिला आत, तर ह्यो एवढा राहिला बघा, एवढा कांदा राहिलाय, तेवढा सोलायचा आणि बघूया कुठलं मग काम लागते. काय होतं त्यांना लाईक सबस्क्राईब करा म्हणा, म्हणा like subscribe, like like subscribe असं बोला.
like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हो, लाईक करा, शेअर करा. अहो तंबाखू धूम्रपान करना मना आहे, तंबाखू खायचं नाही. लाईक सबस्क्राईब बोला, असं करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मालक आला इथं, हे बघा मालक.
अरे काळा दिसायला लागलाय मालक.
काय मेकअप करून ये मालका, मालक आता मेकअप करा निघाला, मेकअप करून.
कांदा बास का विचार.
अरे ते कटिंग करायला मोठा मोठा ते भाताला पाहिजे, म्हणजे सोलायच्या नंतर असा विषय.
अरे बाता बाताला पाहिजे म्हणून हे केली ते.
लागलं सोलाक ठेवा परत.
अरे मग ते चाकू नेला ना आत, मग वेड्या चाकू आण ना, त्याशिवाय कसं
रे
चाकू चाकू नाही रे.
सोलणार? हाताने सोलू का?
अरे हाताने निघत नाही रे.
इकडे इकडे इथे व्हिडिओ मध्ये बघ हातानं
माझी चाकू आहे तुला आणून
अरे तिकडे बघ, ए तिकडे बघ, अरे तिकडे बघ.
हात. हे भाई आहे आपला, यांचं यांचं बकरा आहे,
आण- आणून देतो तुला बस. बकरा
ए ए जरा जरा हे कर की मर्दा.
यांचं बकरा आहे आज. तर जेव्हा या तुम्ही जरा असला झाला व्हिडिओ झाला ना, कधी कधी होतंय पड पड पड.
राजा
काय करूया,
आचार्य मामांचं काम विषय हार्ड झालाय.
काय करूया,
हा आलो आलो.
काय करू? नवीन मसाला काढला वाटतं.
मसाला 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 दोघांना झालं. चल
नाही का
नाही जरा राहिलं.
तरी इथे मसाला चालू आहे बघू शकता. आणि चाकू बिनात निघाला आहे.
चाकू घेऊन निघाला आता वर, जरा जाऊन तिथे कटिंग करणार.
चला बाय.
लय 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 वर जायला लागते, असं फिरायला लागते.
खूप चिडी आहे.
तुम्हाला जर आपण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व्हिडिओला करून टाका आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब पण करून टाका. तर कांदा सोलतो आम्ही. त्यांना सुलू का कांदा? हा सुलू का? तर चला चालू करूया कांदा सोलायला. कांदा सोलताना विषय असा झाला बारावीच्या मार्काबद्दल. तर राजा काय म्हणला माहिती का? राजा म्हणला की आयुष्य त्याच्यावर निवलंब आहे, अवलंब नाही निवलंब. राजा राजा ए राजा बघन झालाय. आईचा. तुम्ही पण लक्षात ठेवा, बारावीचं आयुष्य, बारावीचं मार्क निवलंब आहेत आयुष्य, लक्षात ठेवा, अवलंब नाही.
व्हिडिओ कर त्याच्यावर, तो त्याच्यावर
बबलू मला काय नाही विषय
त्याच्यावर तू तू त्याच्यावर
साध्यदार आहे.
अरे म्हण की काहीतरी.
आणि हे आता मालक आहेत, मालक चड्डीवाले आहेत. मालक इथं कांदा सोलायला लागल्यात, कांदा सोला नाही, कांदा काप कांदा कापायला आल्यात.
नाही सो सोला लागला जावा.
आणि आचार्य मामाने आता आत बोलवलंय, मग राजा तुझा, मी नाही. तसं एक टायमिंग देणार रे त्यांच्या वेळेत, असा विषय करणार.
हा
टायमिंगला तुम्ही या.
नाही मग
काम करता करता कांदा चिरता इथं पाऊस आलाय, बघू शकता पाऊस बघा, पाऊस आला, इथं थांबलोय मी, आता आत निघालोय. ओय ओय
ए व्हिडिओ कर.
पावसानं बरोबर कालवा गेला इथं आमच्या सोबत.
तसं कशाला ओढतोयस राजा? उलट ओढतोय मला पाहिजे मलाच ओढत आहे
राजा इथं राजा इथं वायपरनं पाणी घालायला ला बाहेर.
राजा, मलाच ओढायला लागला.
अरे कसं वाटतंय,
चांगलं वाटते.
सांग कर गरम गरम वाटतंय म्हणा राजा.
कसं वाटतंय राजा?
राजा सांग राजा पडतील.
राजा पडणार आहे.
मी एकदा पडलेला बाहेर इकडं गेलतो जरा कमी नाही तर खालीच मोठं नाही राजा.
कसलं मोठं आणलंस.
तर तुम्ही पाहू शकता किती पाणी साठले ते.
आता रा राज आपल्याला सांगा किती किती मिलीमीटर पाऊस पडला हे सांग राज, किती पडला?
ती तुला आता अंदाज असेल की.
राज तुला तू सांग ना, तुला तू त्यातला मास्टर आहेस,
कुठला मास्टर नाही बाबा.
सांग ना काय तर. बरं राहून सोड, काय किती पडला काय माहित नाही, फक्त वरांडा भिजलेला, मतलब म्हणजे गॅलरी भिजलेली, ती गॅलरी त्यांना साफ केल्या, सपला विषय. आता इथं पडाय बिडाचा काय विषय नाही, पाय बी नाही दिसत नाही बघा. तर आता पाऊस लागून गेलेला आहे आणि सगळं ओलसर झालेलं आहे. आणि मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकताय, मागचा व्ह्यू कसा एक नंबर दिसायला लागला झकास मध्ये. राजा इथं उभा राहिला बघा व्ह्यू बघत, आम्ही दोघं व्ह्यू बघत उभा राहिलो आणि खाल्लं मला सौभाग्याने बघितलं. तरी तर राजा टाकीचं पाणी बघायला चढलाय वर. आहे का रे पाणी?
आहे एवढा इथपर्यंत आहे.
बर बर ये खाली ये खाली ये. चढला लय स्ट्रगल घेतला चढायला बघा, काय स्ट्रगल आहे, कुठला स्ट्रगल. इथं पाय ठेवला की डायरेक्ट वर एका ढेंगत. चला तर आम्ही तर नाश्ता घेतलेला आहे पोळ्यांच्या, पण मी चहा पित नाही, पण फक्त मी खाणार पोळी. चहा मी सोडलाय लय दिवस झालं. राजा पिणार चहा, राजाने बबल्या, मी फक्त पोळी खाणार. मी मस्तपैकी व्ह्यू बघत पोळी आपली खायची. काय तुझं बोल की, कुठनं कुठं यायला आलंस? व्ह्यू बघा पाठीमागचा माझ्या, प्लस पोळी आणि राजाचा चहा. मी नाही पिणार राजा. पहिल्या काळात प्रत्येक प्रत्येक घरावर बघा हे असलं असायचं. ह्याला मला माहिती आहे काय म्हणतात, पण तुम्ही कमेंट करून सांगा नक्की की काय म्हणतात याला. पण आताच्या काळात जरा कमी म्हणजे कमी दिसते बघायला, बघण्यामध्ये नाही आता. कोणाकोणा तर घरावर नाही तर नाही. आपण मराठी माणूस आहे, म्हणजे आपण गावठी माणूस आहे, त्यामुळे एका कामा आपण अवलंबून नसते कधी. त्यामुळे आता मसराशी वैरण टाका आली बबल्यांच्या घरात थेट आपल्या घरात. तर मी एकटा नाही, माझ्यासोबत राजा आहे, म्हणजे माझा साथीदार. उडणारा राज दिवशी उडणार ठेवू येतं होय लागलं रे ना. बबलून मी जेवायला लागलो आता. ए बाबा गे बेस जरा. शेवट शेवटला आले जेवायला आले सगळी माणसं. बबलू लगेच यायला आलं, राजा पण जेवायला अजून. मी जेवली मगाशी, आता बघा तसं जरा वाढायचं.
नाही त्या.